जालना जिल्ह्यात अतिवृष्टी अनुदान मोठा घोटाळा उघड झाला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानावर महसूल, कृषी विभाग, ग्रामसेवक यांनी मिळून कोट्यवधीचा गैरव्यवहार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी आत्तापर्यंत एकवीस अधिकारी निलंबित झाले असून तहसीलदार आणि नायब तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यावर विभागीय चौकशी सुरू आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पा जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दोषीवर फौजदारी गुन्हे दाखल होणारच असल्याचं स्पष्ट केलं होतं. आता अठ्ठावीस कर्मचाऱ्यावर अंबड पोलिसात फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती जालन्याच्या जिल्हाधिकारी अशीमा मित्तल यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, जेवढी माहिती मला आहे ते- त्याच्या अनुषंगाने एक्झॅक्ट याच्यामध्ये एक्झॅक्ट डेटासाठी ते कमिटीच्या एक्झॅक्ट अहवाल, पण जे ओव्हरऑल माहिती आहे ते मी सांगते. याच्यामध्ये जे गोष्टी झालेली आहे, जे अपार झाले आहे, त्याचे दोन प्रकारचे अपार आहे. एक आहे की ज्याच्यामध्ये आठ अ मध्ये लोकांचे नाव, खातेदारांचे नाव नव्हते आणि ते खातेदार दाखवून, म्हणजे ते गा बाहेर बाहेर गावचे बा- बाहेर गावीचे आहे आणि त्यांच्या नावावरती अनुदान देण्यात आलं. आणि दुसरा प्रकार आहे जिथे डबल दोबार अनुदान देण्यात आलं. तर जे दोबार अनुदानचे प्रकरण आहे त्याच्यामध्ये पोर्टल टेक्निकल इश्यूजच्या पण समोर येत आहे. टेक्निकल इश्यू होता म्हणून ते दो- दोबार, कारण ते अपलोड झालेलं आहे की नाही तसं क्लिअर नव्हता. तर आम्ही अ, ते पाहावं लागेल एक्झॅक्टली जे आपण संख्या नंबर्स म्हणतात, पण अ, जे काही आठ चे प्रकरण आहे ते क्लिअर क्लिअर केस आहे जे अ, चुकीचं झालेलं आहे, ते अफार आहे आणि जे दोबार आहे त्याची तपास करूनच मग ते ॲडिशन करावं लागेल.
आणि माझा प्रश्न असा होता किती
नाही, एक्झॅक्ट मॅडम, नेमका अपहार किती रुपयांचा झालेला आहे? ते मागतून घेतल्यानंतर मग बेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयांचा डेटा आला आणि कालच्या एस आर मध्ये चोवीस कोटी समथिंग अमाऊंट होती. नेमकं एक्झॅक्ट किती रुपयांचा अपहार झाला थोडं?
हे आता एक्झॅक्ट अमाऊंट आता पुढील तपासामध्ये क्लिअर होणार. आतापर्यंत जे काही तपास झालेली आहे याच्यामध्ये दोनच तालुका आहे, आता इतर तालुका पण आहे, त्याची पण तपास सुरू आहे. याच्यामध्ये दोबार कितीचा आहे, एक- अफार कितीचा आहे, हे सगळ्यांसाठी आता पोलिसांकडे विषय आहे आणि आमची कमिटीकडे विषय आहे. ते आता माझ्यासाठी अ, बोलणं शक्य नाही एक्झॅक्ट अमाऊंट. आणि अ, एकदा ते आल्यानंतर आम्ही आपल्याला आम्ही ब्रीफ करू.
पोलिसांना दिलेल्या पत्रामध्ये तुम्ही अपहाराच्या रकमेचा उल्लेख केलेला आहे का?
तक्रारीमध्ये
तक्रारीमध्ये?
तक्रारीमध्ये
तुम्ही तो एक्झॅक्ट रक्कम टाकली ना, चोवीस कोटी समथिंग, कशी आलेली रक्कम
म्हणजे एवढाच एवढाच अपार आहे की अजून म्हणजे एक्स्ट्रा असं म्हणायचं मला.
आणि किती लोकांच्या खात्यावरून अशी हे हे झाले अपहार?
हे सगळी जे बाबी आहे पोलीस चौकशीमध्ये समोर येईल, त्याच्यासाठी थांबावं लागेल आपल्याला.
चौकशी अधिकारी सांगू शकतो.
मॅडम, तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी काही रिकव्हरी पण केली होती मागच्या ह्याच्यामध्ये.
अ, या प्रकरणी रिकव्हरी सुरू आहे. काही लोकांची रिकव्हरी झालेली आहे, काही लोकांची सुरू आहे.
नेमकं किती रकमेची रिकव्हरी झाली मॅडम, ते कळेल का?
कोणता अपहार आहे?
अ, आहे का आपल्याकडे ते आकडा?
सर.
मागे सांगितलं मागे सांगितली तुम्ही सर.
साडेसात कोटी चौकशी समितीने साडेसात.
त्यावेळेस काही पाच कोटी पाच कोटी
पाच कोटी
सात कोटी, सात जवळपास सात कोटी असेल.
तुम्ही सांगितली होती ना.
त्याच्यानंतर ग्रामसेवक सतरा आणि दोन कृषी सहाय्यक. तर आता आपल्या महसूलच्याच फक्त अठ्ठावीस कर्मचाऱ्यावर आपण गुन्हे नोंद केलेले आहे. तर ज्यावेळेस आम्ही आपल्याला विचारतो किंवा आर डी साहेबांना विचारतो त्यावेळेस ग्रामसेवक असेल किंवा महसूल सहाय्यक असेल तर त्यांच्यावर गुन्हे कोण दाखल करणार, म्हणजे आपण करणार की त्यांच्या डिपार्टमेंट अंतर्गत गुन्हे दाखल होणार? कारण दोषी तर त्यांना ठरवलं, कारण एकूण शहात्तर लोक या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी आहेत असं प्रशासनच म्हणत आहे.
ते जे रिपोर्ट होती प्राथमिक होती. त्याच्यानंतर काही लोकांनी जेव्हा हे पब्लिश झाली तेव्हा काही लोकांचे अशी सूचना होती की त्यांनी ते गावाचं काम केलेलं नाही आहे. ते चौकशी करणं पण खूप महत्त्वाचं आहे. प्रशासनामध्ये काम करताना कुठलेही इनोसेंट व्यक्ती वरती एफ आय आर होऊ नये आणि जे काही ज्यांनी खरोखर जे चूक केलेली आहे त्यांच्यावरती होणार, ते त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. म्हणून आता त्याची पुढील चौकशी होत आहे. ते एकदा क्लिअर झाला की आम्ही त्याच्यासाठी सुद्धा एफ आय आर करणार आहोत.
मॅडम,
मॅडम, ही जी नावं आली होती ही चौकशी अंती आलेली नावं होती आणि ती तुम्ही प्रशासनानं दिलेली नावं आहे ती बाकीच्या लोकांची.
पुढील तपास सुरू आहे त्याच्यावरती, ते फायनल कन्क्लुझिव्ह नाही आहे.
हा पोलिसांचा पार्ट तर तो तुमच्या त्या वेगवेगळ्या फसवणुकीच्या अंतर्गत, परंतु समितीचा जो रिपोर्ट आहे त्यातलं ब्रीफ द्या ना आम्हाला. दोन तालुक्यांमध्ये ज्या समितीने ज्या बाबी निष् हे काढल्या, निरीक्षण त्याचं नोंदवलंय, त्याचे काही अभिप्राय पण दिले, तर ते त्याची दोन तीन पानांची काही नोट तयार केली
समितीने काय म्हटलं?
त्याची ती तीन पानाची नोट आहे तुमच्याकडे, ती द्या ना आम्हाला.
असेल ना शॉर्ट नोट, ती आम्हाला मिळाली तर.
ठीक आहे, ते आम्ही तयार करून शॉर्ट नोट ते आपल्याला आम्ही देतो.
मुळात काय अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एक चौकशी समिती नियुक्त केली होती मॅडम, पण तिच्यामध्ये चौदा एप्रिल पर्यंत कुठलंही काम झालं नव्हतं. मुळात दोन महिने तो दिरंगाईचा पार्ट झाला.
कुठली
त्याच्यानंतरही चौदा एप्रिल नंतर पंधरा पंधरा दिवसांचा अवधी दिला गेला, पण त्यालाही आता जवळपास सहा महिने होऊन गेले.
हीच समिती हीच समिती नियुक्त केली होती.
म्हणजे ही समिती दिरंगाई करते का असं काय नेमकं? आणि अजूनही सहा तालुके बाकी आहेत, तर हे काम कधीपर्यंत अपेक्षित आहे? तर याला काही डेडलाईन देणार आहोत का आपण?
कमिटीसोबत माझं बोलणं झालं आहे. हे ॲक्च्युली याच्यामध्ये काय आहे, खूप कॉम्प्लिकेटेड काही गोष्टी आहे, असा खूप सोपा नाही आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे, महसूल विभागाचे भरपूर काम सुरू आहे. आपल्याकडे काय कमिटी जे आहे ते आपलेच अधिकारी, आपले कर्मचारी आहे, म्हणून खूप काम भर भरपूर काम पण सुरू आहे. त्याच्यासोबतच हे काम करणं अपेक्षित आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर कॉम्प्लिकेशन्स आहे, वेगवेगळे प्रकारचे काही टेक्निकल डेटा सुद्धा काढावे लागतात, त्याच्यासाठी परवानगी घ्यावी लागतात. प्रत्येक डेटा आपल्याकडे उपलब्ध सुद्धा नाही आहे. काही डेटा जे आहे ते डिलीट झालेला दिसत आहे, ते पण त्याची पण चौकशी करणं अपेक्षित आहे. तर म्हणून मी त्यांना सांगितलेलं आहे कमिटीला एक्सपिडिट करायला आणि मला आशा आहे ते लवकरात त्याचे पूर्ण चौकशी करून देईल, सादर करणार.
मॅडम, या प्रकरणात कृषी विभागानं दोन कृषी सहाय्यकांना निलंबित केलेलं आहे. एफ I R होणार आहे कारण त्यांचं नाव दिसत नाही कालच्या प्रकरणात.
बघा, प्रशासकीय कारवाई आणि एफ आय आर करणे हे दोन वेगवेगळी बाबी असते. प्रशासकीय प्रशासकीय कारवाई त्यांच्यावरती सुरू आहे, एफ आय आर त्यांच्यावरती करायचे आहे. त्याच्यासाठी हे जे आमची कमिटी आहे त्यांच्या अहवालामध्ये जे नाव आलेले आहे त्याची एक पुढील कारवाई म्हणजे पुढील बघणं की त्यांच्या एफ आय आर सारखा म्हणजे क्रिमिनल इंटेन्शन जे असतो ना एफ आय आरसाठी, तसं बघितल्यानंतर मग निर्णय घेणार आम्ही.
मॅडम, अठ्ठावीस पेक्षा इतर अजून कर्मचाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे का? F I
मी बोलू शकत नाही, ते पोलिसांचे पोलीस तपासमध्ये.
मॅडम, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही हे सगळं पाहिलंय, बरोबर आहे? हा नेमका घोटाळा कसा झाला जरा आम्हाला सांगाल का समजा नेमकं कसं झालं? कारण एखाद्याचं नुकसान होतं, तलाठी पंचनामा करतो आणि ते आपण हे झालंय कसं, तुम्हाला काही सांगता येईल का? हे झालं कसं?
हो, सांगता येईल आपल्या प्राथमिक याच्यात.
बेसिकली जेव्हा अतिवृष्टीचे अनुदान दिला जातो तेव्हा काय असते की समजा एक क्षेत्र आहे, ते क्षेत्रामध्ये जे पीक आहे ते बाधित झालेले आहे, खराब झालेले आहे, तर तिथे तलाठी जातात किंवा कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक तिथे पंचनामा करते करत आहे की पंचनामामध्ये कळत आहे की एवढी जे जमिनी आहे, समजा एक हेक्टर जमिनी, एक हेक्टर जमिनीवरती जे काही पीक आहे ते खराब झालेले आहे, आता त्याचे अनुदान शासनामार्फत त्यांना भेटतात. तर याच्यामध्ये तीन प्रकारची गोष्टी झालेली आहे. पहिली प्रकारची गोष्टी अशी झाली की जे खातेदार, समजा एक आज एक व्यक्ती ते गावात रहिवासी नाही, त्यांच्या आठामध्ये नाव नाही, ते बाहेर राहतात, इतर जिल्ह्याचे आहे, त्यांच्या नावा दाख त्यांचे नाव दाखवून त्यांच्या नावावरती पैसे गेले आहे, एक प्रकारचा. दुसरा प्रकार असा झाला की समजा एक व्यक्ती तिथेच राहतात गावात, त्यांच्याकडे दोन हेक्टर जमिनी आहे, पण त्यांच्या नावाचे खाली दोन हेक्टर ऐवजी चार हेक्टर दाखवली, पाच हेक्टर जास्त म्हणजे जमिनी दाखवून क्षेत्र, येस, ते एक गोष्टी झालेली आहे.
क्षेत्रफळ वाढवलं. दोन.
आणि तिसरी प्रकारची गोष्टी अशी झालेली आहे की जे काही शासकीय जमीन आहे,
गैरहजर.
हां, त्याच्यावरती लोकांचे नाव दाखवण्यात आलेले आहे. असे मोठ्या जर म्हणजे वरून पाहिला तर असे मोठे तीन प्रकारची बाबी दिसत आहे आणि त्याच्यासाठी पंचनामा करणे आणि प्रत्यक्ष पाहणे गरजेचे असते. ते आपण आता एन्फोर्स करूया. आता पॉझिटिव्हली याच्यामध्ये पुढे काय करू शकतो, आता आपल्याला माहिती आहे तीन दिवसापासून परत अतिवृष्टीसारखी परिस्थिती दिसत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना सांगितलेलं आहे. तर याच्यासाठी आता पंचनामा होणे खूप महत्त्वाचे आहे, कारण वस्तुस्थिती जी आहे त्याच्याप्रमाणे अनुदान भेटणं गरजेचे आहे, ते आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मग त्याच्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो का की तलाठी ॲक्च्युली गेले आहे गेले की नाही गेले फील्डमध्ये, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण जर फक्त म्हणजे बसूनच जर पंचनामे केले किंवा पाहिला नाही तर अशी काही जे चूक असते ते होण्याची शक्यता असते, ते बघणं खूप गरजेचे आहे.
स्पॉटवर जाऊन.
जी, स्पॉट
त्यांना काही डेडलाईन दिलेली आहे का, पंचनामे किती दिवसात करायचे काय?
नाही, याच्यासाठी आम्ही डेडलाईन नाही दिली, पण लवकर लवकर करण्याची. आणि एस डी एमची काल व्हिजिट पण झाली, आमचे भोकरदन एस डी एमची, जालना एस डी एमची व्हिजिट पण झाली, तहसीलदारांची व्हिजिट झाली. तर आमची रिपोर्ट भेटल्यानंतर लवकरच म्हणजे लगेचच करणे करणं अपेक्षित आहे.
मॅडम, या अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यामध्ये तत्कालीन तहसीलदार देखील असल्याची शक्यता मधल्या काळात वर्तवण्यात आली होती आणि त्याच्यावर विधिमंडळात देखील बऱ्याचशा चर्चा झाली होती. तर मॅडम, त्याच तहसीलदारांनी त्याच्यामध्ये बऱ्याचशा तहसीलदार संघटनांनी विभागीय आयुक्तांनी एक पत्र दिलं की शासनाचं ही पंचनामा पोर्टलच सदोष आहे म्हणून, म्हणजे हे पोर्टलमुळे सगळं झालेलं आहे, म्हणजे आम्ही नामांतराळे आहोत महसूल कर्मचारी, म्हणजे असं तहसीलदार म्हणतायत. त्याच्या बातम्या पण मधल्या काळात खूप साऱ्या आल्या. तर मॅडम, जे दोन तीन तहसीलदारावर जो ठपका ठेवण्यात आला होता मधल्या काळात, त्या तहसीलदारांचं पुढे काय झालं? त्यांच्यावर मग चौकशी होणार किंवा त्यांच्यावर कारवाई होणार का त्या अनुषंगाने?
तहसीलदारांची चौकशी तर होणारच, याच्यामध्ये तहसीलदारांची चौकशी सुरूच आहे, ते होणारच चौकशी. आणि पोलीस तपासमध्ये जर त्यांचे नाव आले तर ॲक्च्युली आता पोलिसांच्या पोलिसांकडे गेलेला आहे केस, त्यांच्यामध्ये जर त्यांचे नाव आले तर जे काही चौकशी आहे ते होणारच,
आणि मॅडम, या प्रकरणामध्ये
प्रस्ताव प्रस्ताव आयुक्तांकडे पाठवलेले आहेत दोन तहसीलदारांना,
त्यांच्याकडे सुरू होणार.
आणि मॅडम, या प्रकरणामध्ये जे तुम्ही म्हटलं की जे शेतकरी आहेत, म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यातील शेतकरी आपल्याकडे जे टाकले आणि बोगसरित्या अनुदान लाटलं, तर त्या शेतकऱ्यावर म्हणजे संबंधित ज्यांच्या खात्यावर पैसे गेले होते त्या शेतकऱ्यावर देखील अशी काही हे होणार आहे का, कारवाई होणार आहे का?
सुरू आहे.
कारण ते देखील त्याच्यामध्ये संगनमताने ते सगळं झालेलं आहे.
त्यांच्यावर सुद्धा कारवाई
पोलीस ते पोलिसांचा विषय आहे, त्यांच्याकडे तपास आहे, ते आम आमच्या आमच्याकडे नाही आहे ते विषय. आम्ही त्यांचे नाव टाकलेले आहे एफ I आरमध्ये.
मॅडम, तुम्ही आता एक शब्द वापरला की इनोसंट लोकांवर कारवाई होणे अशी प्रशासनाची अपेक्षा आहे. मग आता ज्या लोकांची यादी तुम्ही जाहीर केलेली आहे दोषींची, त्यांना आम्ही दोषी समजावं की नाही समजावं, का इनोसंट समजावं?
तुम्ही सांगा
पोलीस तपासात डिक्लेअर यादी केलेली आहे मॅडम, प्रशासनाने डिक्लेअर केली यादी, तुम्ही आता त्यांना इनोसंट म्हणताय, मग आम्ही काय समजायचं?
बघा बघा आम्ही एफ आय आर केलेली आहे ना, तर एफ आय आर केलेली आहे म्हणजे
बाकी लोक आहेत ना, बाकी आहेत ना ग्रामसेवक,
नाही बाक
शहात्तर लोक त्याच्यात सगळे टोटल,
फक्त अठ्ठावीस लोकांवर दाखल झालं
आणि त्या लोकांची पुन्हा पुन्हा फेरतपासणी देखील करण्यात आलेली आहे असं प्रशासन स्वतः म्हणतंय.
हायर दर्जाच्या लोकांनी तपासणी केली, चौकशी केली, त्या चौकशांचा अहवाल आहे तो.
आणि त्यात बऱ्याचशा ग्रामसेवकाचं म्हणणं हे आहे की आम्ही जे ॲक्च्युअल फिगर आहेत ते दिले, पण इथे फिडिंग करताना ते वाढवून दिलेले.
म्हणूनच जे क्लर्क्स आहे त्यांचे नाव आम्ही ॲड केलेले आहे, कारण फील्डमध्ये कोणाची किती कोणी काय लिस्ट पाठवली काय पाठवली नाही ते सांगणं खूप अवघड आहे. ते सगळं डेटा जे आहे ते सापडत नाही, भरपूर डेटा एरेज झालेला आहे, म्हणून कम्प्युटर पण जप्त केलेले आहे. तर मला अशी अपेक्षा आहे की आपण जे काही प्रशासन कारवाई करत आहे, आता एफ आय आर आम्ही जर केली तर म्हणजे म्हणजे आम्हाला असं वाटत आहे की याच्यामध्ये प्रथम दर्शनीय प्रूफ आहे, पण फायनलपर्यंत पोहोचणे आता पोलिसांकडे विषय आहे, कारण सगळ्यांचे बँक अकाउंट ट्रेस करणे, कॉल रेकॉर्ड्स ट्रेस करणे, हे सगळं जे काम आहे ते आम्ही नाही करू शकत, त्याचे ज्युरिस्डिक्शन आम्हाला दिली गेली नाही. आमचं लिमिटेड ज्युरिस्डिक्शन असतो याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सगळे तपास होणे शक्य नाही आणि म्हणूनच हे सगळं क्लिअर करण्यासाठी आजची मीटिंग आम्ही बोलवली आहे. कारण सगळ्यांच्या जेव्हा एकदा असतो ना की कॉर्डिनेशन असतो तेव्हा कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती बाहेर जात नाही आणि लोकांच्या प्रशासनावर जे विश्वास आहे, शासनावर विश्वास आहे, ते कायम ठेवणं खूप गरजेचे आहे. कारण ठीक आहे, जे काही लोक चूक जे करत आहे त्यांच्यावरती कारवाई करणं महत्त्वाचं आहे, त्यांच्यावरती पण पॉझिटिव्हली आता यापुढे फ्युचरिस्टिक काय करू शकतो ते पण आपण बघू. आपल्या काही सुझाव असेल तर ते पण आम्हाला कळवा की हे जे सगळं, कारण आपल्याकडून सुझाव पण खूप महत्त्वाचे आहे आमच्यासाठी.
तुम्हाला असं वाटत नाही का प्रकरण तुम्हाला
कमिटीची स्थापना करण्यात आली होती. एक I A S officer होते तेव्हा एस डी एम, त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटीची स्थापना करण्यात आली होती. कमिटीची रिपोर्ट मिळाली नंतर आणि कमिटीची रिपोर्टमध्ये सुद्धा आलेला होता की काही म्हणजे अफार त्याच्यामध्ये दिसत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माननीय महसूल मंत्री महोदयांनी आपल्याला त्याच्याबद्दल इमिजिएटली तत्काळ एफ आय आर करण्याबद्दल सूचना दिली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही इमिजिएटली कामावरती लागलो आणि आम्ही हे पाहिलं की रिपोर्टमध्ये काही लोकांचे जे क्लर्क्स असतात तहसील कार्यालयात, ज्यांच्या याच्यामध्ये समावेश दिसत आहे प्रथम दर्शनी, असे लोकांचे नाव कमिटीमध्ये कमिटीच्या रिपोर्टमध्ये आले नव्हते. म्हणून आम्ही एक अजून एक कमिटी केली होती, ब्रीफ कमिटी. त्यांनी सगळ्यांचे स्टेटमेंट्स घेतले आणि क्लर्क्सचे जे काही नाव होते ते काढले आणि बाकी जे सगळे मुद्दे होते त्याच्यावरती आम्ही चर्चा केली. तिथे जे काही कम्प्युटर्स वापरले गेले होते सगळी गोष्टी करताना असे तेरा कम्प्युटरसुद्धा आम्ही जप्त केलेले आहे, ते आता पोलीसकडे आम्ही देत आहोत. आणि याच्यामध्ये आता पुढील चौकशी पोलीस करेन, पोलीस पोलिसांच्या मार्फत होणार आहे. आता आम्ही एकोणतीस नाव पाठवले होते, म्हणजे प्रांत जे आहे आमचे प्रांत अंबड त्यांनी पाठवले होते पोलिसांकडे. त्याच्यापैकी एक व्यक्ती मयत असल्यामुळे अठ्ठावीस लोकांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झालेली आहे. आणि आता पोलीस जेव्हा तपास करेन त्याच्यामध्ये जर समजा अजून लोकांचे नाव त्यांना वाटत आहे की ॲड करायचे असेल ते ॲड करू शकतात. आमची पण काही लोकांबद्दल याच्यामध्ये चौकशी सुरूच आहे. जे प्राथमिक रिपोर्ट आली होती त्याच्या अनुषंगाने आम्ही केलेलं आहे, पण आता ही काही तपासणी इथे सुरू आहे. त्याच्यामध्ये जर समजा काही ॲडिशन झाल्या, काही नवीन मुद्दे समोर आले तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पोलिसांना कळवणार आहोत.
म्हणजे मधले जे कालावधी तुम्ही जे म्हणताय मॅडम, मेल डिलीट झाले, याद्या डिलीट झाल्या, हे सात आठ महिन्यांचा जो अवधी गेलाय ना, हा त्याचा परिणाम आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना त्याच्या कारण
असं वाटत नाही का तुम्हाला?
डिले होतो का?
त्याच्याबद्दल मी भाष्य नाही करू शकत, पण जे क्लर्क्सचे नाव ॲड करणं मॅन्डेटरी होता त्याची तपास सुरू होती, म्हणून जे काही आठ दिवस आम्ही घेतले त्याचं कारण ते होतं. कारण ते क्लर्क्स जे जे तुम्ही म्हणतात म्हणाले आता की काही लोकांनी आधी जे अपलोड केलेली नव्हती तरीही ते पुढे गेली, तर जे याच्यामध्ये काही मेन व्यक्ती आहे ते ऑफिसचे होते, त्यांचे नाव कमिटीच्या रिपोर्टमध्ये नव्हता. आणि आमचा पण हेच हेतू आहे की ज्यांनी ॲक्च्युली ज्याच्यामध्ये चूक केलेली आहे त्यांचे नाव तरी आलं पाहिजे.
विद्यमान आमदार साहेबांनी आर डी सी वरती गंभीर आरोप केले, त्याबद्दल काय सांगाल?
मी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी नाही बोलू शकत.
एक नागरिक समस्या विचारा.
मॅडम, मागील तीन दिवसांमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय, तर प्राथमिक काही तुम्हाला अहवाल आलाय का किती हेक्टरवरती पिकांचं नुकसान झालं, असं काही अहवाल प्राप्त झालाय का प्रशासनाला? पशुधनाची आणि मागे किती हेक्टरवर
हेक्टर बाधित झाल्याचे दिसत आहे आता चारशे सत्तर हेक्टर, जसं सत्तर. आता याच्यामध्ये तहसीलदारांना पंचनामा करण्यासाठी सांगितलेलं आहे. लवकरच आम्हाला सगळी माहिती मिळेल. प्राथमिक चौकशी केल्यानंतर जे काही पीक बाधित झालेले आहे त्याचे आम्हाला काही फोटोज वगैरे प्राप्त झालेले आहे, तर ते प्र कारवाई सुरू केलेली आहे. जे जनावरांचा विषय आहे, जीवितहानीचा विषय आहे, तर जनावरांमध्ये मोठे जानवर पस्तीस आणि छोटे जानवर लहान जानवर तीन असे एकूण अडतीस जानवर जे आहे त्यांच्या मोबदला जे काही आहे त्यांचे जे पशुपालक आहे त्यांना आम्ही देणार आहोत. त्याच्यासोबतच जीवन हानीमध्ये आपल्याला माहिती आहे की एक व्यक्ती जे आहे त्यांची काल घन घनसावंगीला त्यांच्या आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जे काही मोबदला आहे त्या त्यांचे जे काही नातेवाईक आहे त्यांचे त्यांना आम्ही देऊ. आता पुढील जे चार दिवस
तुम्ही दोन्ही तालुक्याचा परतूर आणि बदनापूर, मला असं वाटतं की बदनापूरचा चारशे हेक्टर आहे आणि परतूरचा काहीतरी अठराशे हेक्टर आहे, छापून आले का?
एकूण किती आहे सगळं?
एकूण किती?
नाही, परतूरचा जे डेटा आहे ते आम्ही व्हेरीफाय करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला चूक दिसत आहे, जिथून जिथून तुम्हाला माहिती मिळाली ना ते ट्रू सोर्स नाही आहे, ते चेंज केला पाहिजे. कारण परतूरला सिक्स्टी फाईव्ह एम एम पाऊस क्रॉस झालेला नाही, एकदा सुद्धा क्रॉस झालेला नाही. अतिवृष्टीसाठी sixty five M M rainfall cross होणं मॅन्डेटरी असते, परतूरमध्ये तसं झालेला नाही. तर जे काही रिपोर्टिंग आहे ते चुकीची पण असू शकते, तर म्हणून ते आम्ही रिव्हेरीफाय करूनच आपल्याकडे देऊ. आता मी जे डेटा दिलेला आहे ते बदनापूरचा आहे.
जो अतिवृष्टी अनुदानाचा जो घोटाळा झाला आहे याच्यापासून जिल्हा प्रशासन नेमकं काय शिकणार आहे? आता एप्रिलमध्ये आणि मे मध्ये जी अतिवृष्टी झाली होती बेमोसमी आणि आता पण जूनमध्ये, तर त्याचं अनुदान वाटप करताना नेमकी काय काळजी घेणार आहे? याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून काय
सर्वात महत्त्वाच्या जे गोष्टी आहे ना ते पंचनामा आहे. जर पंचनामा बरोबर झाले, स्पॉट व्हेरिफिकेशन बरोबर झाला आणि भरपूर गोष्टी, पहिली गोष्ट जे करायची आहे पंचनामा, दुसरी गोष्टी जे करणं महत्त्वाचं आहे साइंड साइंड लिस्ट, म्हणजे जे तलाठी आहे किंवा जे काही स्पॉट व्हिजिट लोक करत आहे ते जर सहीने व्हिजिट लिस्ट पाठवत नाही तर त्यांची जबाबदारी फिक्स नाही होत. तर आणि ते जे काही लिस्ट आहे ते ईमेलवरती घेणे, व्हॉट्सअपवरती, फक्त व्हॉट्सअपवरती न घेणे, म्हणजे व्हॉट्सअपवरती जर समजा अर्जंट असेल तर घेणे, पण त्याच्यानंतर ते साइंड कॉपी ठेवणे ऑफिस रेकॉर्ड्समध्ये. काही टेन पर्सेंट फिफ्टीन पर्सेंट ते वरिष्ठांकडून चेक होणे, हां रँडमली चेक होणे, हे जर चार पाच मेकॅनिझम्स आपण अडॉप्ट केले तर मला वाटते अशी कुठल्याही प्रकारची गोष्टी रिपीट होणार नाही आणि लोकांपर्यंत एक चांगला स्ट्रॉंग मेसेज पोहोचला पाहिजे की असे कुठल्याही प्रकारची गोष्टीसाठी टॉलरन्स नाही सिस्टममध्ये.
रँडमली ई पंचनामा पोर्टल जे आहे म्हणजे आपले अंबडचे विद्यमान तहसीलदार, तर त्याच पोर्टलचा आपण वापर करणार आहोत का अनुदान वाटप करण्यासाठी? ई पंचनामा पोर्टल जे आहे
जे शासनाचे नियम आहे त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
नाही, पण ते पोर्टलच पोर्टलमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणतात ना ते.
नाही, तो पोर्टलच तो आहे, तहसीलदारांनी म्हटलेलं आहे आणि समितीने सुद्धा समितीच्या अहवालामध्ये पण तसं म्हटलेलं आहे की त्या पोर्टलमध्ये दोष आहेत वगैरे.
मी तसं ऐकलेलं नाही,
आता आणखी एक एक प्रश्न आहे की ज्या लाभार्थ्यांना डबल गेलं किंवा जास्त गेलं तर त्याच्यावरती आपण बोजा चढवणार का?
ते पाहावं लागेल.
वसुली कशी करणार आहोत त्याची?
ते आम्ही शासनाकडे
कारण त्याचा आता जसं वाळू चोरली तर बोजा टाकता तुम्ही, असं मग हा सुद्धा तुम्ही, कारण मागे आपले पांचाळ सरांनी सांगितलं होतं की त्यांच्या डोक्यात आहे शासनाच्या, कारण असं बोजा टाकता येईल ना तुम्हाला, वसूल कसं करणार? आता तो शेतकरी डबल आला त्याला, तो काय करणार? देणार नाही तुम्हाला,
ठीक आहे, चांगला हा हे मॅटर मी बघते की रिकव्हरीसाठी आपण काय करू शकतो, कारण ते लाभार्थी आहे ते आपल्या जिल्ह्याचे
नागरिक आहे तुमचे, हा
नाही, नाही बाहेरचे आहे.
शेतकरी आहे ना, आणि काही बाहेरचे आहेत, हा त्यांचं कसं करणार?
जे शेतकरी नाही त्यांचं काय करणार?
त्यांचं कसं बोजा चढवणार आपण?
आम्ही चेक करतोय, व्हेरीफाय करतो, आपल्याला सांगतो. आज आपण इथेच क्लोज करूया मीटिंग.
मॅडम, एक
आज चार वाजता महसूल मंत्री महोदयांची मीटिंग आहे आणि माननीय आमदार साहेब ये येत आहे.
मॅडम, एक प्रश्न आहे. I T आयची जमीन ताब्यात घ्यायला सांगितलं होतं महसूल मंत्र्यांनी अतिक्रमित, त्या संदर्भात काही कारवाई?
अतिक्रमण तिथे काढलं आहे ऑलरेडी ना,
नाही नाही घेतली त्यांनी.
मॅडम, एक विषय असा होता की जाल
ते आमच्या कारवाई त्याच्यामध्ये सुरू आहे, आमची चर्चा झाली होती, कारवाई सुरू आहे.
जालना शहरात नागरिक समस्या, मॅडम मॅडम जालना शहरात नागरिक समस्या कायम आहे.
त्यामध्ये एक ओरिजिनल कागदपत्र सापडत नाहीये बहुतेक.